अनेक निर्णय, शासन निर्णय आपल्या आपल्या अहिताचे होत आहेत आणि ते शासन निर्णय सगळे रद्द झाले पाहिजेत, एवढी एकमेव आपली मागणी आहे. महत्वाचा विषय सगळ्यात जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे. दुसरा विषय, शिक्षण सेवक पद हे रद्द झालं पाहिजे, कारण त्या मुलांना तीस तीस वर्ष झाले तरी नोकऱ्या लागलेल्या नाहीत आणि तीस वर्षानंतर ते सेवेत आल्यात, त्यामुळे शिक्षण सेवक पद रद्द झालं पाहिजे. दुसरा विषय सगळ्यात महत्वाचा, या ऑनलाईन माहित्या, अरे ही रात्रीच्या अधिकारी झोपतात का नाही काही कळत नाही. एक एक वाजता सुद्धा मेसेज टाकतायत शिक्षण अधिकारी एक वाजता ऑनलाईन. अरे चाललंय काय? शिक्षकांना बघायचं कुणाकडे आणि लिहायचं काय, शिकवायचं काय, त्याचा कुणाचा कुणाला मेळ राहिलेला नाही. त्यामुळे हे सगळे विषय आजपासून परत एकदा तुम्हाला सांगतो, आजपासून लेखी मुख्याध्यापक प्रशासकीय ग्रुपवर राहणार नाही. ही काय कारवाई होईल तर समन्वय समिती जबाबदार. तुम्ही कुणी द्यायचं नाही. तुम्ही आज बरोबर आहात, अशीच एकजूट आपण कायम ठेवूया आणि आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी शेवटपर्यंत लढूया, एवढीच एक विनंती.
जात्यात त्या तेवढ्या रद्द कराव्यात, ही आमची हक्काची मागणी आहे. त्यातला पहिला विषय महत्त्वाचा सगळ्यात असेल तो म्हणजे पंधरा मार्च किंवा तेवीस मार्च ज्यात सुधारणा झाली, दहा पटाच्या आत शिक्षक घेतला जावी, कंत्राटी पद्धत ही पद्धत बंद करावी, हा ह्या आमचा विषय आजच्या मोर्चाचा प्रामुख्याचा विषय आहे. दुसरा विषय वीस किंवा संच मान्यता, ह्यो एक विषय आम्ही कंत्राटी पद्धत बंद का बंद करावी, सेवानिवृत्त शिक्षकांना यात संधी दिली जाऊ नये, हा एक विषय आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा आधार कार्ड नसल्यामुळं काही वास्तवात आधार कार्डात लिंक करत असताना येणाऱ्या अडचणी शासनाने लक्षात घ्याव्या आणि तीही बाब जाणीवपूर्वक लक्षात घेऊन संच मान्यता करावी, अशी एक आमची मागणी महत्त्वाची राहील. तसंच शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामं नक्की कोणती ह्याचा एकदा क्रायटेरिया ठरवलं जावं. शासन निर्णय होतोय एक आणि खाली अधिकाऱ्यांच्याकडून राबवलं जातंय दुसरं, अशी एक काही जी पद्धत होती त्यात कुठला तरी समन्वय यावा, ही एक आमची महत्त्वाची मागणी राहील. आणि दुसरा विषय सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांना मुख्यालयाची सक्ती जी आहे ती सक्ती रद्द करावी, हा अनेक वर्षाची आमची मागणी आहे. त्यात काय आम्हाला अद्याप न्याय मिळत नाही, तो सुद्धा न्याय आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी द्यावा अशी एक अशी एक विनंती आहे. ऑनलाईन माहितीच्या बाबतीत जर बघितलं, सतत सगळे ऑनलाईन सतत ऑनलाईनमध्ये मुख्याध्यापक आमचा गुंतला जातोय, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गोष्टीकडे आमच्या शिक्षकाचं लक्ष कमी राहतंय. त्यामुळं तीही बाब ऑनलाईन जे काही पद्धत जी आर पाठवायचं असेल किंवा शिक्षकांच्या माहित्या मागवायच्या असतील, या सगळ्या गोष्टी थांबवल्या जाव्यात, ही एक महत्त्वाचा विषय आहे. त्याचबरोबर जुनी जुनी पेन्शन ही आमच्या शिक्षकांना मिळावी, ती लागू व्हावी, हा एक विषय आमचा या विषय अजेंडावरचा आहे. तसंच नवीन शिक्षण सेवकांचं शिक्षण सेवक पद रद्द झालं पाहिजे, ही एक प्रामुख्याची मागणी आहे. ती एवढ्यासाठीच आहे की अनेक शिक्षक जे नवीन लागले त्यांची वय तीस तीस वर्षे झालेत आणि तीस वर्षानंतर सेवेत आले, त्यामुळे त्यांचा आणि जर तीन वर्षाचा कालावधी वाढला तर नक्की ते सर्व्हिस ते किती वर्षाची करणार, हा एक विषय आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. या पुढचे विषय आमचे रणवरे सर सांगतील तुम्हाला.